नमस्कार, आपण आलो आहोत इंदिरा गांधी नगर येथील श्री गणेश मंदिराच्या स्थापना स्थापनेसाठी. या ठिकाणी आपण पाहताय की विक्रांत युवक मंडळ असेल, इंदिरा गांधी नगर असेल, येथील रहिवाशांनी एकोणीसशे शहाण्णव साली जे विक्रांत युवक मंडळ स्थापन झालं त्यांनी या ठिकाणी गणेश मंदिराची स्थापना केली. तत्पूर्वी या ठिकाणी एक धर्मशाळा होती आणि या धर्मशाळेत संत गाडगेबाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि त्या ठिकाणी गणेश मंदिर ह्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आणि या गणेश मंदिराला खूप वर्ष झालेले आहेत आणि इथली जे मंदिराची जी इमारत होती ती जीर्ण झाली होती आणि त्या मंदिराचा या ठिकाणी जीर्णोद्धार सोहळा या ठिक आज पार पडतोय. आज मोठ्या प्रमाणात भंडारा देखील आहे. मध्यंतरी पाच तारखेला या ठिकाणी गणेश मूर्तीची वाजत गाजत गैतीच्या राजाची या ठिकाणी मिरवणूक देखील काढण्यात आली. असे तीन दिवसाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय.
चला
तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने या मंदिराची जी इमारत आहे कशी बांधलेली आहे ते मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या साहाय्याने.
राजेशजी दळ दळवी साहेब, गिरीशजी पवार साहेब, आपण या आमच्या व्यासपीठावर. संतोषजी कुंभार साहेब यांना विनंती करतो की आपण सुद्धा आमच्या व्यासपीठावर यायचं आहे.
तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी आहेत.
दिलीपजी सुतार साहेब प्रेस क्लबचे अध्यक्ष दोन हजार वीस मध्ये त्यांच्या अध्यक्षपदी निवड झाली.
या ठिकाणी विविध पूजाविधी चालू आहेत, तुम्ही पाहताय.
श्रीचं दर्शन एका लाईनीत घ्यायचं आहे. श्रीचं दर्शन एका लाईनीत घ्यायचं. सगळ्यांना आम्ही विनंती करतो, कोणीही गर्दी करणार नाही, याची दक्षता घ्या. श्री गणेश मूर्तीची स्थापना व प्राण प्रतिष्ठा सोहळा आपण तीन दिवस पार पाडताना बघतोय. आणि श्रीच्या दर्शनासाठी.
या हे जे मंदिर आहे पूर्वी या ठिकाणी धर्मशाळा होती आणि राहून गेलेले आहेत आणि म्हणून गाडगे महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत या ठिकाणी विक्रांत युवक मंडळाने एकोणीसशे शहाण्णव साली या गणेश मंदिराची गणेश मूर्त या ठिकाणी आज बसलेली आहे. सर्व भाविक लोक मनोभावे त्याची पूजा अर्चा करतायत, ते दर्शन घेतायत.
आज या ठिकाणी भंडारा देखील संपन्न होणार आहे. अनेक पूजाविधी करून हा तीन दिवसाचा कार्यक्रम प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झालेला आहे.
पोथी हातात घेऊन.
एकदा बोलून टाकताय जरा थोडं. आ, आणि तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने हा कार्यक्रम तीन दिवसाचा सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा अ, या ठिकाणी अ, आयोजन करण्यात आलेला. आपण जाणून घेणार आहोत विक्रांत युवक मंडळाचे अ, चंद्रकांत सुतार यांच्याकडून. काय सांगाल की कशा पद्धतीने आपण यजमानपद भूषवलेलं आहे या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं, आणि अ, तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने हा कार्यक्रम आहे?
हा इंदिरानगरचा गेल्या करत होतो आणि आज अ, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि नवीन मंदिर झालं. नवीन मंदिराचं होत असताना जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. एकोणीसशे त्रेपन्न साली संत गाडगेबाबा इथे येऊन गेले, इथं वास्तव करून गेले, तेव्हा ही धर्मशाळा होती. एक संतांचं पाव पदस्पर्शाने पावन झालेलं हे धर्मशाळा अखेर दोन हजार पंचवीसला हे पूर्णत्व मंदिरास होते. धर्मशाळेचं अखेर देऊळ झालं. गेले तीन दिवस हा धार्मिक विधी होतोय. सर्वांच्या सहकार्याने, संपूर्ण Matheranकरांच्या सहकार्याने आज विधी संपन्न झाला. आज शेवटचा दिवस आहे. आज सर्वांच्या मोठा आनंदाचा दिवस आहे. यजमानपद भूषवलं आम्ही. यजमानपद भूषवलं असताना एक पूजा करायला भेटली आणि नेहमी या मंदिरासाठी जे सहकार्य करतो सगळे नागरिक इथे प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, नगराध्यक्ष असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांनी या मंदिरासाठी मोठं सहकार्य केलं. या सर्वांचा मी आभार मानतो आणि आज पूजा केली त्याबद्दल सर्वांनी धन्यवाद देतोय. धन्यवाद.
तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने या ठिकाणी धर्मशाळेचं मंदिर झालं आणि सर्व लोक आनंदित आहेत. हे अ, इंदिरा गांधी नगरवासीय पाहत आहे की त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खूप अ, मोठा दिसतोय, कारण अ, या ठिकाणी जे मंदिर आहे ते अनेक पूर्ण आणि ती नव्याने बांधण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी ही इमारत बांधली गेलेली आहे तुम्ही पाहू शकता.
या मंदिर उभारणीसाठी या ठिकाणी इंदिरा गांधी नगरवासीय असतील, विक्रांत युवक मंडळाचे सदस्य असतील, माथेरानकर असतील, आमदार खासदार या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांचं सहकार्य या मंदिराला लाभलेलं आहे आणि याची उभारणी झालेली आहे.
भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा आदरणीय मंगेशजी मस्कर साहेबांचं शुभ आगमन मुंबई त्यांचे आपण मनापासून स्वागत करूया. संतोषजी कुकराई साहेब सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित आहेत.
तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने
तोरणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य,
हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय.
माजी झेडपी सदस्य पप्पू मनसकर साहेब सुद्धा इथे उपस्थित आहेत.
बोलणार का कोण बोलतंय का?
पप्पू मसने साहेबांचं सुद्धा आगमन झालं, त्यांचे आपण मनापासून स्वागत करूया. मी विनंती करतो की आपण त्यांना सन्मानपूर्वक
या ठिकाणी आलेल्या लोकांचा सन्मान सोहळा आणि स्वागत देखील केलं जात आहे.
व्यासपीठावर आणायचं आहे. या कार्यक्रम दरम्यान मंगेशजी मस्कर साहेब, रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे चिटणीस आहेत, पप्पू मसने साहेब सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत.
हे वहिनी बोलतील का? कोण बोलेल का तुमच्यामध्ये? कोण बोलू बोलू बोलेल?
पंचायत समितीचे अध्यक्ष,
बोलतो बोलतो का?
माजी सदस्य,
बोलतो का? काका काय सांगाल की कसं वाटतंय आज मंदिर झालंय तुमचं?
भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा चिटणीस आदरणीय मंगेशदादा मस्कर साहेबांचं शुभागमन, त्यांच्या जोडीला संतोष साहेबांचे सुद्धा सहर्ष स्वागत आपण करूया. नरेशदादा मसने साहेब सुद्धा त्यांच्या जोडीला आहेत, प्रदीपजी गावरे साहेब आहेत, माजी उपनगराध्यक्ष आकाशजी चौधरी साहेब सुद्धा त्यांच्या समवेत आहेत. या सर्वांचं आपण या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत आपण करूया. श्रीचं दर्शन घेतल्यानंतर सर्व मान्यवर आपल्या व्यासपीठावर आपण त्यांना आमंत्रित करणार आहोत. सर्व मान्यवरांना आपण विनंती करणार आहोत की श्रीचं दर्शन झाल्यानंतर आपण सर्वजण या व्यासपीठावर यायचंय.
बोलणार काय? ए दीदी, तिला आवाज दे, आवाज दे बोललो.
डीजे आशिष.
हा
त्यांच्या हस्ते झाले ना सगळे कलश पूजन.
हा काय नाव त्यांचं?
जानकी जा, जानकी बाबा.
विचार विचार विचार.
बाबा नाव काय तुझं? जानकीनाथ. जानकीनाथ आरडा गाव, वांगणी आरडे, कोशिरचे आहेत.
हा हा त्यांच्या हस्ते काय काय कलश पूजन आहे ते
कलश पूजन झालं, घंटा पूजन आणि
जानकीनाथ काय आरडे आरडे का?
जानकीनाथ. हा, वांगणी गाव होतं, वांगणी आरडा, वांगणी आरडे गाव, तिथं मठ आहे, त्या मठातले.
हा हा आरडा. ओके. बदलापूर येथील आरडे गावातील जो जो मठ आहे त्यातले जानकीनाथ बाबा या ठिकाणी आहेत. त्यांच्या हस्तेच या ठिकाणी जे कलश पूजन झालं त्यांचं आपण दर्शन घेतोय. या मंदिराच्या उभारणीसाठी ज्यांचा हातभार आहे माथेरानच्या माजी नगराध्यक्ष या ठिकाणी प्रेरणाताई सावंत आहेत, त्यांच्याकडे जाऊया आपण. त्यांच्याकडनं या मंदिराविषयी काय सांगाल मॅडम की ज्या वेळेला आपण नगराध्यक्ष होता त्यावेळेला या ठिकाणी निधी आपण उपलब्ध करून दिलात, काय सांगाल या संदर्भात?
आपल्या माथेरानमधील इंदिरानगरमधील हे माथेरानमधील इंदिरानगर येथील हे खूप छान असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि त्याचं जीर्णोद्धार व्हावा ह्यासाठी आपण प्रयत्नशील राहून माननीय खासदार साहेब असतील त्यांच्या मदतीतून इथे निधी उपलब्ध करून दिला होता, जेणेकरून इथे येणारे जे भाविक आहेत त्यांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे इथं दर्शनासाठी येता येईल, इथे शांतपणे पूजापाठ करता येईल. असं.
परत घ्या.
हां, लाईव्ह आहे, तिथूनच स्टार्ट करा.
तर इंदिरानगरमध्ये इथे जो निधी उपलब्ध झाला त्याच्यातून हे मणी मंदिराचं आज जे पूजापाठ वगैरे झालं त्याच्यामुळे निश्चितच माथेरानकरांना एक गणपती बाप्पाची छान ऊर्जा प्राप्त होणार आहे आणि त्याच्यातून या ऊर्जेतूनच माथेरानचा विकास जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे व्हावा आणि येथील भूमिपुत्रांचं जे पर्यटनावर अवलंबून आहे तो व्यवसाय वाढावा ही गणेशचरणी प्रार्थना.
तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि इथल्या लोकांचा व्यवसाय वाढला पाहिजे अशी सर्व गणेश या सोहळ्याला उपस्थित आहे. जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहताय आणि या विक्रांत युवक मंडळासाठी काय सांगाल?
खूप आनंदाची गोष्ट आहे की आज गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि दर्शनाला सर्व खऱ्या अर्थाने बघायला गेलो तर माथेरानसाठी गणपतीचं मंदिर हे अत्यावश्यक होतं आणि या मंडळाने पुढाकार घेऊन हा जे मंदिर बनवलं आहे त्याबद्दल मी या मंडळाला धन्यवाद देतो.
मंडळाने ज्या पद्धतीने हा मंदिर उभारणीसाठी प्रयत्न केलेले आहेत आणि तो प्रयत्न यशस्वी झालेला आहे. एक माथेरानमध्ये चांगली वास्तू, मंदिराची वास्तू झालेली आहे. ज्यांनी या ठिकाणी पौराहित्य केलेलं असे गुरुजी देखील आहेत, त्यांच्याकडनं पण आपण जाणून घेऊया. सर, तुम्ही तुमचं
मला नाही बरं
ज्यांच्याकडनं आपण पौरोहित्य दिवस सोहळा सुरू आहे, काय सांगाल याच्यासाठी?
बरोबर. कसं आहे की मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा आपण केलेली आहे. हा तीन दिवसाचं परिपूर्ण कर्म केलेलं आहे. ज्याप्रमाणे एखाद्या स्त्री बाळाला जन्म ज्याप्रमाणे देते आहे, जन्म देण्याच्या आधी जशी यातना सहन करते नऊ महिने, त्याच पद्धतीने ह्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा आणण्यासाठी वेगवेगळ्या विधींनी, जसं की जलाधिवास म्हणजे मूर्ती जी होणं, शय्याधिवास तिला झोपवणं, हे सगळे विधी करून स्नपन नावाचा म्हणजे एकशे अकरा कलशांनी ते संपूर्ण स्नान घालून हा विधी तीन दिवसाचा आज परिपूर्ण केलेला आहे सोहळा गणपतीचा. धन्यवाद.
तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने एखादी मूर्ती स्थापन करायची असेल तर कुठकुठल्या पूजाविधी केल्या जातात, होम हवन केलं जातं, हे तुम्ही आपण सगळे जाणून घेतोय. सोहळा संपन्न होतोय आणि इंदिरा गांधी ना वासी त्यावेळेला या ठिकाणी हे मंदिर स्थापन झालं आणि जवळपास कित्येक वर्षाचा या ठिकाणी एक धर्मशाळा होती आणि या धर्मशाळेमध्ये संत गाडगे.
या पदस्पर्शाने पावन झालेले सोहळा संपन्न होतोय, भंडारा संपन्न होतोय. Matheran Kattaसाठी दिनेश.